नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, दिनांक 9 जुलै 2025 रोजी दिग्रस तहसील कार्यालयावर लाक्षणिक धरणे आंदोलन. दिग्रसच्या पुनर्वसनाला 20 वर्षे पूर्ण झाले मित्र. नांदगाव तालुक्यात नांदगाव धरण, दिग्रस तालुक्यातील नांदगाव धरण 9 जुलै 2005 रोजी अतिवृष्टी झाल्यामुळे धरण फुटलं. धरण फुटलं, त्या धरणाचे पाणी संपूर्ण दिग्रस शहरामध्ये घुसलं. नदी काठावरच्या लोकांची, 17 लोकांची जीवितहानी झाली होती मित्र. 17 लोकांची कधी न भरून निघणारी जीवितहानी झाली. त्या लोकांची आठवण म्हणून, स्मरण म्हणून त्यांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम तहसील कार्यालयात दरवर्षी घेत असतो आम्ही. भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या वतीने 2005 पासून दरवर्षी कार्यक्रम घेत असतो. त्याच अनुषंगाने भारतीय कम्युनिस्ट पार्टीचा भारत बंद, राज्य बंदचं आंदोलन आहे आणि कॉल आहे भारतीय कम्युनिस्ट पार्टीचा. त्यानुसार शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, गोरगरीब जनतेवर होत असलेले अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी आणि जनतेच्या सुशिक्षित, बेरोजगार, कष्टकरी, शेतमजूर, कामगार, अंगणवाडी, आशा वर्कर इत्यादी कामगारांच्या प्रश्नावर लाक्षणिक धरणे आंदोलनाचे आयोजन केलेले आहे दिग्रस तहसील कार्यालयासमोर. दिनांक 9 जुलै 2025 रोजी दुपारी 12 वाजता सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी हजर राहावे, त्या कार्यक्रमामध्ये सामील व्हावे. सरावान निराधारांच्या पगारी, अपंगाच्या पगारी. मित्र, जनसुरक्षा कायदा हा जनतेविरोधी कायदा आहे. जनसुरक्षा नाव दिलेलं आहे आपल्या राज्य सरकारने. ते मागे घेण्यात यावे हा प्रामुख्यानं मागणी आहे. सरकारच्या विरोधामध्ये कोणी बोललं नाही पाहिजे, कोणी लिहिलं नाही पाहिजे, पत्रकारांना लेखणी लिहू नये, हा त्याच्यामध्ये उद्देश आहे त्या कायद्याचा. म्हणून ते कायदा मागे घेण्यात यावे राज्य सरकारने, हा प्रामुख्यानं मागणी आहे. दिग्रस तालुक्यातील देऊरवाडा पुनर्वसन, देऊरवाडा पुनर्वसनमध्ये बाहेरगावच्या लोकांचे अनेक अतिक्रमण झालेले आहे आणि वाढत आहे. तसेच आर्णी तहसील कार्यालयासमोरील देऊरवाडी पुनर्वसन, हे दोन्ही गाव देऊरवाडी आणि देऊरवाडा पुनर्वसन हे फक्त धरणग्रस्तासाठी महाराष्ट्र सरकारनं निर्माण करून दिलेलं आहे. कारण त्या गावच्या लोकांच्या जमिनी, 12 गावच्या जमिनी आणि 14 गावच्या जमिनी आणि 12 गाव पुनर्वसनामध्ये महाराष्ट्र सरकारनं अरुणावती प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रात अर्जित करून घेतलेले आहे. त्या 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 गावच्या लोकांसाठी ते पुनर्वसन निर्माण केलं. बाहेर गावचे लोक तिथे उत्पात करत आहे, अतिक्रमणाचा उपद्रव लावलेला आहे त्यांनी. आणि त्या देऊरवाडा पुनर्वसनच्या रोडवर अतिक्रमण केलेलं आहे काही लोकांनी. किराणा दुकान टाकलेले आहे मोठे मोठे रोडवर, मेन रोडवर टाकलेले आहेत. हाय हटवण्यात यावे. आणि दोन्ही बी गावचे पुनर्वसनामध्ये जे अतिक्रमण करण्यात आलेले आहे ते अतिक्रमण संबंधित अधिकारी म्हणजे तहसीलदार, BDO, SDO, BDO, collector हे संबंधित अधिकारी आहेत. यांचे ते काम आहे, यांच्या ते जबाबदारी आहे, ते त्यांनी ते ताबडतोब अतिक्रमण हटवले पाहिजे आणि धरणग्रस्तांना न्याय दिला पाहिजे. कारण धरणग्रस्तांनी त्यांना महाराष्ट्र सरकारला जमिनी अर्जित करून दिलेल्या आहेत. आणि दुसरा मुद्दा असा आहे मित्र, दिग्रसच्या पुनर्वसनाला आज 20 वर्षे पूर्ण झाले. पुनर्वसन त्या राज्यकर्त्यांनी घोषणा केली, पुनर्वसन झाल्याची घोषणा केली. कुठं पुनर्वसन झालं हो? पुनर्वसन ते निकृष्ट दर्जाचं आहे आणि निरुंद आहे. त्या त्या ठिकाणी लोकांची इच्छा नाही जाण्यासाठी असे बांधलेलं पुनर्वसन आहे. आणि म्हणून त्या त्या पुनर्वसनमध्ये ते भ्रष्टाचार करणारे ठेकेदार लोक आहे, त्या ठेकेदार लोक आहे, कॉन्ट्रॅक्टर लोक आहे, यांच्यावर संचालना ईडी मार्फत ईडीची चौकशी करण्यात यावी. सक्त चौकशी करून त्यांच्यावर कारवाया करण्यात यावी, हे प्रामुख्यानं मागणी आहे. त्यांच्यावर ईडीची चौकशी लावण्यात यावी. आणि दिग्रसच्या CIT प्रकरणाचे काय झाले हो? SIT प्रकरण जे लावलेले आहे की नाही, SIT नेमली ना, मार्चमध्ये नेमण्यात आली ना अधिवेशनमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याच्या, त्या दिग्रसच्या SITचे काय झाले हे बी त्यामध्ये प्रामुख्यानं प्रश्न आहे. वडावाल्या जिनाची खरेदी कोणी करून घेतलेली आहे? वडावाल्या जिनाची खरेदी किती मालक आहे त्या वडावाल्या जिनाच्या जागेमध्ये, हा बी प्रामुख्यानं मुद्दा त्याच्यामध्ये आहे. इत्यादी प्रश्नावर वक्त्यांचे दणदणीत भाषण होणार आहे तहसील कार्यालयासमोर. आणि इत्यादी प्रश्नाचे प्रश्न त्याला काय म्हणतो आपण, मागण्याची पूर्तता करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मार्फत तहसीलदार दिग्रस यांना निवेदन देण्यात आहे. पुढील मागण्या. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India. पुढील मागण्या.
महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 घटनाविरोधी असल्यामुळे मागे घेण्यात यावे. शेतकऱ्यांना शेती पिकाला किमान हमी भावाचा कायदा करावा, म्हणजे स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करावी.
3. सरकारी नोकरी भरती ताबडतोब करावी. शेतकरी शेतमजुरांना 10,000 रुपये पेन्शनचा कायदा करावा. आयात निर्यात धोरणात हस्तक्षेप करून शेतमालाचे भाव पाडणे बंद करावे. कापसाला किमान 10,000 रुपये व सोयाबीनला किमान 7,000 रुपये भाव जाहीर करावा. शेतीपर्यंत पांदन रस्ता करण्यात यावे व शेतीपंपाला 24 तास वीज मोफत देण्यात यावी. अतिक्रमणधारक शेतकऱ्यांना कायम स्वरूपी पट्टे देण्यात यावे व जमिनीवरून हुसकावून लावणे बंद करावे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी. शेतकऱ्यांसाठी कृषी बजेट सुरू करण्यात यावे. उद्योगात जमीन गेलेल्या विस्थापित भूमिहीन व शेतकरी युवकांना रोजगार देण्यात यावा. नवीन कामगार कायदा रद्द करण्यात यावा. अंगणवाडी व आशा यांना किमान वेतन लागू करावा. नागरिकांची आर्थिक लूट करणारे स्मार्ट मीटर लावणे बंद करा. आर्णी तहसील समोरील देऊरवाडी पुनर्वसन व दिग्रस जवळील देऊरवाडा पुनर्वसन हे दोन्हीही गावठाण महाराष्ट्र शासनाने फक्त धरणग्रस्त लोकांसाठी निर्माण करून दिले आहे. परंतु या दोन्हीही गावठाणमध्ये बाहेरगावांच्या लोकांचा अतिक्रमण करण्याचा उपद्रव वाढतच चालला आहे. ते संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांच्या कायदेशीर बंदोबस्त करून सदर अतिक्रमण हटविण्यात यावे. दिग्रसच्या पुनर्वसनाला आज 20 वर्ष पूर्ण झाले तरी या राज्यकर्त्यांनी पुनर्वसनाचे काम पूर्ण केल्याची घोषणा केली, परंतु सदर काम निरुद्ध व निकृष्ट दर्जाचे केल्यामुळे त्यामुळे नागरिकांची त्या ठिकाणी जाण्याची इच्छा होत नाही. सदर कामात भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदारावर सक्त वसुली संचालनालय मार्फत ईडीची चौकशी करून भ्रष्टाचार करणाऱ्यावर कार्यवाही करण्यात याव्या. दिग्रस शहरातील मुख्य चौकाचौकात नागरिकांना लघुशंकेसाठी मुतारीही ती त्वरित बांधून देण्यात यावी.
इत्यादी मागण्याचे निवेदन. इत्यादी मागण्याचे निवेदन
इत्यादी मागण्याचे निवेदन
तहसीलदार
तहसीलला
साहेबांना देण्यात येत आहे.
तहसीलदार साहेबांना देण्यात येत आहे.